नमस्कार मंडळी, आज करणार आहोत छान पौष्टिक असा केक जो बनलेला आहे गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून. अगदी आठवड्यातून एकदा नक्कीच आपण मुलांना घरी करून देऊ शकतो असा हा केक आहे. काय करायचं आहे, एका अर्ध्या वाटीने गूळ घ्यायचा आहे, त्यातच अर्धी वाटी दूध घालून भिजवायचा आहे तो गूळ आणि त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे, एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा घ्यायचा आहे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे. सगळं छान मिक्स करून चाळून घ्यायचं आहे आणि आपण जे गूळ आणि दूध भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये 3 ते 4 चमचे तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये हे आपलं सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे. आणि मी हा केक गॅसवरती करणार आहे, त्यामुळे आधी मी तव्यावरती मीठ टाकून तो तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम झाला की काय करायचं आहे, आपण जो केक करणार आहोत त्या मिश्रणामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स आणि व्हॅनिला इसेन्स टाकला तरी चालेल, तो अवेलेबल नसेल तर वेलची पूड घातली तरीही चालेल. आणि मग आपण केक टीन ग्रीस करून घ्यायचा आहे तुपानी, बटर पेपर लावून छान टॅप करायचं आहे मिश्रण त्यामध्ये घालून, म्हणजे जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील केकमधले. आणि नंतर आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालून साधारण 25 ते 30 मिनिटांसाठी हा केक आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हा खूप लवकरही होतो आणि हेल्दी असल्यामुळे मुलांना आपण नेहमी हा केक देऊ शकतो. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक कमेंट करून सांगा आणि हो, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.